Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील जाकेपिंपरी गाव ते टाकळी येथील उल्फा नदीवरील पूल पुराच्या पाण्यात वाहून गेला असल्याचं वृत्त लोककल्याणार्थनं प्रकाशित केल्यावर महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी तात्काळ त्याची दखल घेत त्याची दुरुस्ती केली आहे. तालुक्यातील जाकेपिंपरीवरून टाकळीकडे जाणाऱ्या रस्त्याला लागून वाहणाऱ्या उल्फा नदीच्या पुलाची पाण्याच्या प्रवाहामुळे दुरवस्था झाली आहे. पुलावरील सर्व लाद्याही वाहून गेल्यात. त्यामुळे कंडारी, कुंभेफळ, पाच पिंपळा, जाकेपिंपरी, अंदोरीकडून बार्शीकडे जाणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. नागरिकांना उद्भवणारा धोका पाहता महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या सूचनेनुसार गुरुवारी शिवसेना युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके यांनी जाकेपिंपरी येथील उल्फा नदीच्या पुलाची पाहणी करत हा पूल तात्काळ दुरुस्त करण्यास सुरुवात केली. त्यामुळे कंडारी, कुंभेफळ, पाच पिंपळा, जाकेपिंपरी, अंदोरी येथील ग्रामस्थांचा मार्ग सुखकर झालाय. आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी जाकेपिंपरी येथे मुरुम टाकून स्वखर्चानं पुलाची दुरुस्ती करून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. या विधायक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या भागातील पुलावरून जाणाऱ्या रहिवाशांना, वयोवृद्धांना तसेच विद्यार्थ्यांना दळणवळणासाठी अडचणी येत होत्या. त्यामुळे या भागातील हा पूल दुरुस्त होणं अपेक्षित होतं. याकरिता आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चातून या भागातील पुलाची दुरुस्ती करून रस्त्याचे मुरुमीकरण केले. यावेळी युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके यांच्या समवेत गावचे उपसरपंच किरण बारसकर, अभिजित बारसकर, उद्धव लांडगे, गोकुळ लांडगे, सचिन लांडगे, बालाजी लांडगे, बाळासाहेब लांडगे, दशरथ लांडगे, अर्जुन पवार, समाधान लांडगे, संदीप लांडगे, देविदास लांडगे, समाधान बा लांडगे, पैलवान सुजित बारसकर, योगेश लांडगे, अक्षय लांडगे, राजेंद्र अंकुश आणि रहिवासी उपस्थित होते. पूल मुर्मीकरणामुळे दुरुस्त झाल्यानं परिसरातील ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त होतोय. स्वखर्चातून रस्ते दुरुस्त केल्यानं ग्रामस्थांकडून माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचं कौतुक होत आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.